शेतकरी बांधवांनो नमस्कार, राम राम, जय शिवराय. मी गोपाल रायपुरे पाटील, एक शेतकरी पुत्र, स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी पुत्र संघटना या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा आपला विषय आहे की शेतकरी कर्जमाफी केव्हा. आपल्याला माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये एक निवडणुका या ठिकाणी झालेल्या आहे. महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये महायुतीला भरघोस असं न भूतो न भविष्यती असे बहुमत भेटलेलं आहे आणि या न भूतो न भविष्यती अशा या बहुमताचं एक चांगल्या पद्धतीत एक रूपांतर होऊन त्यांचा एक मुख्यमंत्री झालेला आहे. देवेंद्र फडणवीस साहेब हे आपले मुख्यमंत्री झालेले आहेत. त्याचबरोबर त्यांचं जे आहे मुख्यमंत्रीपदासाठी नाराजी नाट्य चालू होतं, नाराजी नाट्य संपलं, त्यानंतर मुख्यमंत्री साहेब झाले. त्यानंतर पुन्हा जे आहे मंत्री काही जे आमदार होते त्या आमदारांचं नाराजी नाट्य सुरू झालं की त्यांना मंत्रिपद हवं आहे म्हणून ते नाराज होते, त्यांचंसुद्धा नाराजी नाट्य संपलं आणि मंत्र्यांनी शपथ घेतली. त्यानंतर आपण जर बघितलं तर वा आता हिवाळी अधिवेशन होतं, हिवाळी अधिवेशनसुद्धा आज सुरू झालेलं आहे. म्हणजे बघितलं तर या सगळ्या गोष्टींचा टप्प्याटप्प्याने विकास होत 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 या सगळ्या गोष्टी या ठिकाणी पूर्णत्वास गेलेल्या आहेत. पण त्यांनी जे महायुती सरकार आहे, या महायुती सरकारने जे दिलेले आश्वासनं आहेत त्या आश्वासनांची पूर्तता कधी होणार, केव्हा होणार याची उत्सुकता तुम्हाला, मला आणि संपूर्ण शेतकऱ्यांना नव्हे नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला या ठिकाणी लागलेली आहे. महाराष्ट्रातील जनता त्यांनी जे दिलेले आश्वासन आहे त्या संपूर्ण आश्वासनांचं कुठेतरी वाट बघते. त्या आश्वासनांची पूर्तता केव्हा होणार, जे प्रलोभनं दाखवली होती, जे आश्वासनं दिली होती, ही फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून होत्या का, हे सुद्धा या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण करता येईल. फक्त निवडणुकांपुरता हा जो संपूर्ण बाजार होता हा चालवण्यात आला होता का, हा सुद्धा या ठिकाणी प्रश्न आहे. म्हणजे असे बरेच असे प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहेत. कुठेतरी शेतकऱ्यांची कर्जमाफी ही झाली पाहिजे, ही माझीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची या ठिकाणी मागणी आहे आणि आग्रही मागणी आहे. कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर गेली दोन तीन वर्षे झाले गारपीट असेल, अतिवृष्टी असेल, अवकाळी पाऊस असेल आणि संपूर्ण या नैसर्गिक वातावरणामुळे शेतकऱ्यांचे हाल होत आहे. शेतकरी हा गेली दोन तीन वर्षे झाले हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्याला कसल्याही पद्धतीचं पिक पिकाचं उत्पादन या ठिकाणी भेटलेलं नाही आहे, लाभलेलं नाही आहे आणि पिकाचं उत्पादन होऊन सुद्धा काही ठिकाणी जर झालंही असेल तर त्याला हमीभावापेक्षा अत्यंत कमी भाव या ठिकाणी भेटत आहे. म्हणजे हमीभाव ठरवून दिलेला आहे पाच हजाराचा, पण हाती जर आपण बाजारामध्ये जर बघितलं तर पस्तीसशे ते चार हजार रुपये कुठल्याही पिकाला या ठिकाणी, म्हणजे अशा पद्धतीचं एक खूप हमीभावापेक्षा सुद्धा कमी भाव या ठिकाणी प्रत्येक मालाला या ठिकाणी भेटत आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर आसमानी संकट सुद्धा आहे शेतकऱ्यांकडे, तर सुलतानी संकट सुद्धा आहे. या दोन्ही संकटांच्या मधोमध हा शेतकरी एक ठिकाणी उभा आहे आणि हा शेतकरी हा कष्ट तो करत सगळ्या गोष्टी करत या सगळ्या गोष्टींना तोंड देत त्या ठिकाणी उभा आहे. त्याला जर कुठेतरी एका कुबडीची या ठिकाणी गरज आहे आणि ती कुबडी जर कुठली असेल तर शेतकऱ्यांची कर्जमाफी. या ठिकाणी शेतकऱ्यांची कर्जमाफी ही एक आग्रही मागणी आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी ही तात्काळ झाली पाहिजे. कारण ज्या पद्धतीने सगळं नाराजी नाट्य दूर होऊन सगळ्या गोष्टी तुमच्या आलबेल सुरू झालेल्या आहे, पण तुम्ही दिलेले आश्वासनं असतील किंवा तुम्ही दिलेला हा शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना जे हे आश्वासन दिलेलं आहे, हे आश्वासन कुठेतरी तुम्ही पाळलं पाहिजे आणि तत्काळ तत्काळ लवकरात लवकर या ठिकाणी शेतकऱ्यांची कर्जमाफी ही झाली पाहिजे. आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करत असताना सरकारला एक विनंती आहे की बाबा रे, तुम्ही ही कर्जमाफी जर देणार असाल तर ती सरसकट कर्जमाफी द्या, त्यामध्ये अटी शर्ती नियम अभ्यास करत बसू नका आणि ही तत्काळ तत्काळ लवकरात लवकर कर्जमाफी द्या, अशी या ठिकाणी आग्रही मागणी मी शेतकरी पुत्र करतो आणि संपूर्ण शेतकऱ्यांची सुद्धा हीच मागणी आहे. इतकं बोलतो, थांबतो. आपलं जर चॅनल तुम्हाला आवडत असेल, आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.